नमस्कार,
तुमचं पूर्ण नाव सांगा.
अरविंद सुधाकर मंगाम, गाव आरवट, तहसील जिल्हा चंद्रपूर.
तुमची जे कपाशी होती सुरुवातीला कशी होती शेतकऱ्यांना सांगा आणि आता कशी आहे ते सांगाल शेतकरी.
सुरुवातीला एकदम छोटी होती, बाजूचे प्लॉट मोठे होते, पण मी जसं 20-50 मारलं फर्टीस्टार तेव्हापासून चांगलं वाढ आणि कुचवे आले त्याच्या.
आणि आता 5-6 दिवसापूर्वी तुम्ही कोणती फवारणी केली?
जे काजू आणि 20-50 मारलं आणि त्याच्यामुळे फुलपाती बोंड वगैरे छान आलं.
शेतकऱ्यांना दाखवू शकता?
हो, असं बोंड आलं आहे, फुलपाती बोंड छान, चांगली वाढ पण आहे.
वाढ वगैरे चांगली होणार, फुटवे वगैरे तुम्ही पाहू शकता पूर्ण कपाशीमध्ये का फुटवे वगैरे आहे आणि सिरीज पण चांगली आहे.
हो, चालू फुटवे वगैरे आले आहे चांगले, कपाशी छान, सिरीज पण छान, बोंडही मोठा आहे.
तर याच्यानंतर कोणती फवारणी करणार आहे?
आता जे मी फवारणी करणार आहे ते 05535 आणि काजू आणि टोलर ही देणार आहे मी.
म्हणजे तुम्हाला फर्टीस्टार 2050चा वगैरे रिझल्ट चांगला मिळाल्यामुळे तुमची आता जे फवारणी करणार आहे,
हो, छान छान छान. मी मागील वर्षी पण टोलर 20 50 35 आणि काजू मारलं होतं, तेव्हा पण चांगला रिझल्ट दिला. आता मी 20-50 मारला काजू, याचा पण छान रिझल्ट दिला आहे.
म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही वापरले होते तर रिझल्ट चांगल्यामुळे तुम्ही यावर्षी,
हो, वापरलेला आहे रिझल्ट. मी ह्या वर्षी पण रिपीट मी हेच वापरलेलं
ठीक आहे, रिझल्ट वगैरे चांगलं वाटलं तुम्हाला.
आहे, रिझल्ट छान आहे.
तर पाहू शकता शेतकरी बंधूंनो की भाऊनी मागच्या वर्षी पण फर्टीस्टार आणि काजूचा फवारणी केली होती आणि यावर्षी पण सुद्धा त्यांनी फर्टीस्टार काजू वगैरे वापरला आहे. तर त्यांचा प्लॉट वगैरे तुम्ही पाहू शकता का बोंड सिरीज वगैरे कशी आहे. मागच्या वर्षी पूर्ण फर्टीस्टार ग्रेड वापरले होते, सोबत काजू पण वापरलं होतं. तर रिझल्ट वगैरे तुम्हाला चांगलं वाटलं तर.
फार चांगलं वाटलं. धन्यवाद, धन्यवाद.